नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपले स्वागत आहे. मनातील प्रेम भाग एक. आजचा दिवस खूपच खास होता. कस्तुरीला तिच्या कथेचे बक्षीस मिळणार होते. तिची कथा एका दिवाळी अंकामध्ये प्रथम क्रमांकाने प्रसिद्ध झाली होती. या बक्षीस समारंभाला ती आली होती. संपूर्ण ऑडिटोरियम भरगच्च भरलेलं होतं. प्रमुख पाहुणे मंडळी स्टेजवर बसलेली होती. निवेदकाने उपस्थितांचे स्वागत केले आणि म्हणाले, तुम्हा सर्वांचा मी जास्त वेळ घेत नाही. दोनच मिनिटात अजून एक विशेष, सर्वांचे आवडते युवा नेते इथे येणार आहेत. ते पहा, आलेच आपले युवा नेता माननीय किरण निंबाळकर. जोरदार टाळ्यांनी त्यांचे स्वागत करूया, असे म्हणत निवे निवेदकाने किरणचे स्वागत केले. कस्तुरी किरणकडे पाहतच राहिली. तिचा पुरता गोंधळ उडाला होता. किरणच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. कस्तुरीला पाहून तोही आश्चर्यचकित झाला. तिला पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले होते याचा त्यालाही खूप आनंद झाला होता. अभिनंदन कस्तुरी. तिचा हात हातात घेत किरणने तिला शुभेच्छा दिल्या. तिनेही त्याचे आभार मानले. कार्यक्रम संपला. कस्तुरी हॉल बाहेर आली तोच मागून आवाज आला, कस्तुरी एक मिनिट. तिने मागे पाहिले. किरण तिच्याकडे येतच होता. तो म्हणाला, कस्तुरी, तुझी हरकत नसेल तर आपण कॉफी घेऊया का? किरण आता तिला मध्येच टोकत तिला म्हणाला तिला मध्येच टोकत किरण म्हणाला, प्लीज कस्तुरी, नाही म्हणू नकोस. ओके, चल घेऊया. बाजूलाच एक कॅन्टीन होते, तेथे ते गेले. त्यांनी कॉफीची ऑर्डर दिली. तिला म्हणाला, कस्तुरी कशी आहेस तू आणि कोल्हापुरात कधी आलीस? मी ठीक आहे किरण, आणि इथे येऊन झाले तीन चार महिने. कस्तुरी, काय सांगतेस? इतके दिवस तू कोल्हापूरमध्ये आहेस, निदान मला सांगायचे तरी, किमान एक कॉल, एक मॅसेज. किरण, तू हे बोलतोयस, मग गेली वर्षभर मी तुला केलेले मॅसेज, कॉल याचे रिप्लाय कुठे आहेत? कस्तुरी रागातच बोलली. कस्तुरी, माझी परिस्थिती वेगळी होती ग. मी तुला रिप्लाय नाही दिला यामागे तसे जेन्युअन कारण होते. तुला नाही समजणार. मला माहीत आहे माझे वागणे चुकीचे होते, पण तुझ्या काळजीपोटीच मी तसा वागलो. राहू दे किरण, शेवटी तूही एक पॉलिटिकलच. तू आमच्यासारख्या क्षुल्लक लोकांना का लक्षात ठेवशील? किरण, तुला मी मूर्ख वाटले असेल ना रे? तुला इतके मेसेज केले, कॉल केले, पण तू दगडासारखा निश्चल बनून राहिलास ना. कस्तुरी नावाची एक आपली जिवलग मैत्रीण आहे, हेही तू विसरलास? तसे नाही कस्तुरी, पण मी तुला खूप दुखावले आहे, त्यास I am extremely sorry. मी तुझ्याशी बोलणे बंद केले याचा अर्थ मी आपली मैत्री विसरलो असा होत नाही. किरण किरण तुला माहीत नाही, अजय गेल्यावर मला तुझ्या आधाराची, मैत्रीची किती गरज होती, पण तू मला पूर्णपणे इग्नोर केलेस. का किरण, असा का वागलास तू? आपली मैत्रीण कशी आहे, काय करत असेल, कोणत्या स्थितीत असेल, हे प्रश्न तुला पडलेच नाही का? आपली घट्ट नितळ मैत्री तू कसा विसरलास? नाही ग कस्तुरी, मी काहीही विसरलो नव्हतो. इवन मी अजयचा पण मित्रच होतो. पण तेव्हा जर तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलो असतो तर मग तुझ्या नजरेतून कायमचाच उतरलो असतो. तुझा खूप मोठा गैरसमज झाला असता. तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ समजत नव्हता. ती म्हणाली, किरण मला काहीही समजत नाही. तू का हे कोड्यात बोलतो आहेस? मला समजेल असे काही बोल. बाय the way किरण, तुझे लग्न झाल्याचे समजले. कशी आहे रे तुझी बायको? मला फोटो दाखव ना तिचा. तिच्या त्या बोलण्याने त्याचा चेहरा पूर्णपणे उतरला होता. त्याला सुचत नव्हते की काय बोलावे. तो म्हणाला, कस्तुरी अजून एक एक कॉफी घेऊयात. किरण, विषय का टाळतो आहेस? मला पाहायचं आहे ना, साडेसहा फूट उंच अभिषेक बच्चनची बायको आहे तरी कोण? किरण म्हणाला, कस्तुरी माझ्याकडे तिचा फोटो नाही. हो का? की ती इतकी सुंदर आहे की माझी नजर लागेल तिला. ती त्याला चिडवण्यासाठी बोलली. प्लीज कस्तुरी, ना तिचा फोटो आहे ना ती आहे माझ्याजवळ. किरण थोडा रागातच म्हणाला, म्हणजे काय बोलतोयस किरण, नीट सांग ना. कस्तुरी, तिला आमचे लग्न मान्यच नव्हते. तिचे अफेअर होते एकासोबत. घरच्यांनी जबरदस्ती केलं म्हणून ती लग्नाला तयार झाली. पण किरण, लग्नाआधी तिने तुला हे सगळं सांगायला हवे होते ना? नाही कस्तुरी, ती लग्नाआधी भेटत नव्हती. आमचे जास्त बोलणे पण नाही झाले. मला वाटायचे नसेल तिला आवडत असे लग्नाआधी भेटणे, बोलणे, सो I ignore. वा किरण, इतरांसाठी इतका सॉफ्ट दिलदार मनाचा तू आणि माझ्याशी तुला बोलायला पण आवडत नव्हते. पूर्णपणे तोडले होतेस मला. नाही कस्तुरी, तू समजतेस तितका रूढ नाही ग मी. तुला त्रास होऊ नये म्हणूनच तसा वागत होतो मी. Try to understand me please. आता कस्तुरीला किरणची दया वाटत होती. आपण उगाच त्याला वाटेल तसं बोलत आहोत असे तिला वाटू लागले. पण त्या दोघांची मैत्री होतीच इतकी घट्ट आणि प्रेमळ की ते दोघे हक्काने एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करायचे. विविध विषयांवर चर्चा, भांडणे, वाद ही व्हायचे, पण परत ते एकत्र यायचे. त्यांच्याकडे पाहून वाटायचे की खरंच स्त्री आणि पुरुषांमध्ये मैत्रीचे नाते इतके स्वच्छ निखळ असू शकते. पण हे खरे होते. त्यातही कस्तुरीचे लग्न झाले. किरण इंजिनिअरिंग संपवून लॉ करत होता. नेटवर दोघे एकमेकांना भेटले आणि जिवलग मित्र बनले. कस्तुरीचा नवरा अजय यालाही मैत्री माहिती होती. तोही किरणचा चांगला मित्र बनला होता.
कस्तुरीला शांत बसलेले पाहून कस्तुरीला म्हणाला, काय रायटर, कसल्या विचारात मग्न आहात? काही नाही, असंच, ती म्हणाली. तू वि तू विसरतेस कस्तुरी, मी जरी पॉलिटिशियन असलो तरी त्याआधी मी एक लॉयर पण आहे. मी लोकांचा चेहरा वाचू शकतो. तो हसत म्हणाला. हो हो, अच्छा, मग मला सांगा लॉयर, ती बावळट मुलगी तुझ्याशी लग्न होईपर्यंत गप्प बसली. तिला हे लग्न मान्यही नव्हते तरीही. हो, मग? लग्न झाल्यावर पहिल्याच रात्री तिने मला सांगितले की हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झाले. तिचे बाहेर अफेअर होते, पण घरचे तयार नव्हते म्हणून बळेच ती तयार झाली. जेमतेम महिनाभर राहिली ती माझ्यासोबत, पण तिने स्ट्रिक्टली सांगितले होते की आपण जरी नवरा बायको असलो तरी तसे काही संबंध आपल्यात असणार नाहीत. हे सर्व ऐकून कस्तुरी रागानेच म्हणाले, किरण, अशा मुलीला तू तेव्हाच का नाही बाहेर काढलेस? मला वाटले सध्या ती नाराज आहे, हळूहळू माझ्यात ती गुंतून जाईल, विसरेल सगळं. थोडी आपणच वाट पाहू. वा, छान किरण, इतका विशाल मनाचा तू कधी झालास? माझ्याशी बोलायला मात्र तुझं मन हृदय गोठून गेलं होतं का? तुला वाटतं कस्तुरी मी असं वागू शकतो? आपली मैत्री, तुझ्यासारख्या प्रेमळ मैत्रिणीला मी विसरू शकतो? कधीच नाही कस्तुरी, नेव्हर. किरण खूपच इमोशनल झाला होता. अरे तेच तर विचारतेय की का तू मला टाळत होतास? का माझ्याशी बोलणे बंद केले होतंस? तुला माहीत नाही अजयचा असं अचानक माझ्या आयुष्यातून कायमचं निघून गेला. खूप खूप रडले, स्वतःला खूप त्रास करून घेतला. तेव्हा त्या क्षणी तुझी, तुझ्या मैत्रीची, आधाराची मला किती गरज होती, पण तू कुठेच नव्हतास किरण. तिचे हे बोलणे ऐकून त्याला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, कस्तुरी, मी समजू शकतो की तू कोणत्या परिस्थितीतून गेली असशील. तुझे आणि अजयचे लव्ह मॅरेज होते. तू रायटर, तो चित्रकार. तुम्ही दोघेही कलाकार म्हणूनच एकमेकांच्या प्रेमात पडलात ना? छान चाललं होतं तुमचं. छान नाही किरण, सुरुवातीचे पाच सहा वर्षे छान गेली. त्यानंतर आमच्या संसाराला नजर लागली रे. म्हणजे काय झालं होतं तुमच्या दोघांमध्ये? अजय नीट वागत नव्हता का तुझ्याशी? तुमच्यात भांडणे होत होती का? पण तू तर तुम्हा दोघांबद्दल भरभरून उत्साहाने बोलायचीस ना कस्तुरी? मग अजय आणि कस्तुरीच्या नात्यात असं काय घडले आहे हे पाहण्यासाठी पुढील भाग नक्कीच पाहूया आपण. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.